नमस्कार. विचार करा की स्वतःमध्ये सुधारणा करणं हीच जगाची सगळ्यात मोठी सेवा असू शकते. कसं? चला, आज आपण हेच समजून घेऊया. चला, एका थेट प्रश्नापासून सुरुवात करूया. अशी कोणती एक गोष्ट आहे जी आपल्याला नेहमी पुढे जाण्यापासून थांबवते? बऱ्याचदा याचं उत्तर असतं भीती. पण ही भीती नक्की आहे तरी काय?
हे बघा, आपल्या प्रगतीतला खरा अडथळा बाहेर कुठे नसतो, तो असतो आपल्या आतच. आपला आतला शत्रू, आणि तो म्हणजे भीती. आणि तिला ओळखणं हेच विजयाचं पहिलं पाऊल आहे.
तर मग भीती म्हणजे काय? ती काही खरी वस्तू नाहीये किंवा कोणती मोठी शक्ती नाही. तो फक्त एक मानसिक भ्रम आहे. हो, एक अशी भावना जी आपल्या आतल्या प्रचंड शक्तीची आपल्याला जाणीवच होऊ देत नाही. ती आपल्याला सतत सांगत राहते की आपण कमजोर आहोत, असहाय्य आहोत.
आणि याचबद्दल युगऋषींचं पहिलं डायमंड सूत्र आहे, जे खरंच मनावर कोरून ठेवण्यासारखं आहे. ते म्हणतात, भय हेच सर्वात मोठं पाप आहे आणि भ्याडपणा हाच सर्वात मोठा मृत्यू. आता असं का? कारण भीती आपल्याला कर्तव्यापासून पळायला लावते आणि जो घाबरतो तो खरं तर जिवंत असूनही मेल्यासारखाच जगतो. पण ज्या क्षणी आपण या भीतीवर विजय मिळवतो, त्या क्षणी जणू काही संपूर्ण जगावरच विजय मिळवतो.
पण जर आपण ह्या भीतीपुढे हार मानली तर त्याची खूप मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते. चला पाहूया हा भ्याडपणा आपल्याला कसा मागे खेचतो. हा फरक अगदी स्पष्ट आहे. बघा, एकीकडे असतो भित्रा माणूस. संकट यायच्या आधीच तो हार मानतो, आलेली संधी गमावून बसतो. आणि दुसरीकडे असतो धाडसी माणूस. तो प्रत्येक आव्हानाला संधीमध्ये बदलतो, संकटांना घाबरत नाही, उलट त्यांना सामोरं जाऊन त्यातूनच स्वतःचा मार्ग बनवतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे? आपल्या प्रत्येकात प्रचंड शक्ती दडलेली आहे. सुप्त शक्ती. गरज आहे फक्त तिला जागं करण्याची. एकदा का आपण आपल्या आतल्या या शक्तीला जागं केलं ना, की कोणताही मार्ग अवघड वाटणार नाही. मग बघा कसा पूर्ण आत्मविश्वासाने प्रवास सुरू होतो.
ओके, तर आपण समस्येबद्दल बोललो, पण आता वळूया समाधानाकडे. भीतीवर मात करायची असेल तर एकच मार्ग आहे, धैर्य. पण धैर्याचा खरा अर्थ तरी काय?
आणि इथेच येतं दुसरं डायमंड सूत्र, जे खूप महत्त्वाचं आहे. धैर्य म्हणजे भीती अजिबात नसणं असं नाही. भीती वाटणं अगदी स्वाभाविक आहे, पण ती वाटत असताना सुद्धा आपलं काम करत राहणं, पुढे जात राहणं हे आहे खरं धैर्य. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण सत्य आणि न्यायाच्या बाजूने उभे असतो, तेव्हा पूर्ण विश्वाची शक्ती आपल्या मदतीला उभी राहते.
मग प्रश्न येतो की हे धैर्य आपल्या वागण्यात कसं आणायचं? यासाठी तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, भीतीचा स्वीकार करा. ती आहे हे मान्य करा, तिला ओळखा. दुसरी, भीती वाटत असली तरी थांबू नका, कृती करत राहा.
आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, विश्वास ठेवा की सत्याच्या मार्गावर चालताना ती एक सर्वोच्च शक्ती नेहमीच आपल्या पाठीशी आहे.
आणि जेव्हा आपण असं धैर्याने जगायला लागतो ना, तेव्हा आपल्या आत एक अद्भुत शक्ती जागी होते. पाहूया हे निर्भय जीवन आपल्याला काय काय देऊ शकतं. निर्भय मनाचे फायदे तर खूप आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपले विचार एकदम स्पष्ट होतात, डोक्यात गोंधळ राहत नाही, निर्णय घेण्याची ताकद वाढते आणि सर्वात महत्त्वाचं, आपली ध्येय गाठणं खूप सोपं होतं. का? कारण मार्गात भीती नावाचा अडथळाच नसतो.
हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, आपण कोणी सामान्य नाही, आपण त्या अनंत असीम शक्तीचा एक अंश आहोत. जी शक्ती हे संपूर्ण विश्व चालवते ना, तीच शक्ती आपल्या आत आहे. म्हणून स्वतःला कधीही कधीही कमजोर समजू नका. शौर्य आणि धैर्याबद्दलचे हे सर्व शक्तिशाली विचार आपल्याला युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या कार्यातून, त्यांच्या लेखनातून मिळाले आहेत. त्यांनीच आपल्याला भ्याडपणा सोडून पुरुषार्थ आणि धैर्याचा मार्ग दाखवला आहे.
आणि आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न. जेव्हा भीतीवर पूर्णपणे विजय मिळतो आणि आपली खरी शक्ती जागी होते, तेव्हा त्या शक्तीचा उपयोग जगाच्या भल्यासाठी, जगाच्या सेवेसाठी कसा करता येईल? कारण आत्मसुधारणेचं अंतिम ध्येय हेच तर आहे, जगाची सेवा.